बेसनाचं बॅटर बनवूयात. प्रथम एका भांड्यात 1 वाटी बेसन चांगलं दाबून भरून घेतलंय, ते या भांड्यात घालूयात. यामध्ये आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी पाणी घालायचंय. पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय, म्हणजे यामध्ये घोटाळा होणार नाहीत. तर इथे बॅटर छान मिक्स करून झालंय. उरलेलं पाणी घालूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपल्या थापी वडीचं बॅटर तयार झालं. कढईत 2 चमचे तेल गरम करूयात. तेल गरम झाले की यामध्ये घालूयात 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घालूयात. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात 1 चमचा मिरचीचं वाटण. मंद आचेवर याला अर्धा मिनिट परतून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घेऊ. अर्धी वाटी पाणी घालूयात. चवीनुसार मीठ घालतीये. याला मिक्स करून मोठ्या आचेवर एक उकळी काढूयात. तर याला छान उकळी आली आहे. आपण तयार केलेलं बेसनाचं बॅटर घालून याला लगेचच सतत ढवळत राहायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. चमच्याने गाठी मोडून घ्यायच्यात. यामध्ये आपण एकूण 1.5 वाटी पाणी वापरलंय. मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत मंद आचेवर सतत परतत राहायचंय. तर इथे बऱ्यापैकी आपलं मिश्रण घट्ट झालंय. मिश्रण कढईपासून सुटलं जातंय. आता गॅस बंद करूयात. मिश्रणाचा असा गोळा झाला की समजायचं आपल्या थापी वडीसाठी मिश्रण तयार आहे. आता ज्या ताटात आपण वडी थापणार आहोत त्या ताटाला थोडं तेल लावून घेऊयात, म्हणजे वड्या पटकन ताटापासून मोकळ्या होतात. यामध्ये बेसनाचं मिश्रण गरम असतानाच घालायचंय. सुरुवातीला चमच्याने मिश्रण पसरवूयात. मिश्रण थोडंसं थंड झाले की लगेच हात ओला करून ताटात थापून घेऊयात, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. तर अशा प्रकारे मिश्रण पसरवून घ्यायचंय. मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचंय, म्हणजे वडीला छान थिकनेस येईल. आपलं मिश्रण छान थापून झालंय. यावर सुक्या खोबऱ्याचा किस व बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यामुळे वडी दिसायलाही सुंदर दिसते व खायलाही मस्त लागते. वडी थोडी थंड झाली की याच्या वड्या पाडूयात. तर इथे वडी थोडी थंड झाली आहे. सुरीने याच्या वड्या पाडूयात. वड्या तुम्ही चौकोनी किंवा डायमंड आकारात पाडू शकता. इथे मी चौकोनी आकारात वड्या कट करते. आपल्या वड्या छान कट करून झाल्यात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहज या वड्या निघतायत. याला थिकनेस देखील छान आलाय. आपण थापी वडीसाठी प्रथम बॅटर करून घेतल्यामुळे थापी वडीच्या मिश्रणाच्या गुठळ्या झाल्या नाहीत. या प्रमाणात 18 ते 20 वड्या तयार होतात. आपली थापी वडी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.